चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. सुरुवात तर सकाळीच झालेली आहे. आता दुपारचं माझं जेवणही झालेलं आहे आणि माझ्या लक्षात आलेलं आहे की ही कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती निवडायची राहिलेली आहे आणि ती निवडायची राहता कामा नये, नाहीतर ती खराब होऊन जाईल. कोथिंबीर ही वेळच्या वेळीच काढावी लागते, नाहीतर ती टिकत नाही आणि तशी कोथिंबीर मिळत नाही आहे. तर म्हटलं आता कोथिंबीर निवडता निवडता नेहमीच मी तुमच्याशी गप्पा मारत असते, तर तसं आजही कोथिंबीर निवडता निवडता तुमच्याशी गप्पा माराव्यात. विषय थोडासा सोशल मीडियासुद्धा आहे, एवढंच नव्हे तर तरुण मुलांचे, चाळीशीतल्या असणाऱ्या मुलांचे घटस्फोट, तरुणांचे, तरुण तरुणींचे, विवाहितांचे होणारे घटस्फोट. हे मी काही जगातलं बोलत नाही आहे, समाजातलं बोलत नाही आहे, जे माझ्या डोळ्याला दिसतंय ते मी बघतीये. आता काही गोष्टीत आपल्याला असं वाटतं की यूट्यूबवरच्या खोट्या आहेत, हे आहेत, पण भलेही त्या खऱ्या असतील खोट्या असतील, पण ते जे दाखवलेलं असतं, नाटक जे आहे त्यांचं, आपण सिरियल्सवरनं सुद्धा आपण काही गोष्टी शिकतोच की. तसंच मला वाटलं की ह्या गोष्टी आपण बोलल्या पाहिजेत म्हणून मी बोलतीये. 40-45 वयातल्या कितीतरी यूट्यूबर्सचे, म्हणजे सोशल मीडियावरच्या लोकांचे आता डिवोर्स दाखवायला लागलेत, व्हायला लागलेत की नाही माहीत नाही. आता हे बघा, आपली ती मिस वर्ल्ड जी आहे तिचंसुद्धा गेले कित्येक दिवस, कित्येक वर्ष घटस्फोट गाजायलाच लागला आहे, अजून मिळालेलाच नाही आहे, कारण त्यांची मुलगी आहे 12-13 वर्षाची, त्यामुळे त्यांना काय तो घटस्फोट मिळतोय की नाही माहीत नाही. जर त्यांना मिळत नसेल तर बाकीच्यांना काय मिळतील. अगदी डिवोर्स डिवोर्स म्हणून सगळे व्हिडिओज पडायला लागलेले आहेत. तर मी आज त्यावर एकाबद्दल बोलतीये. मराठी पण आहेत, हिंदी पण आहे त्याच्यामध्ये, आणि बहुतेक सगळ्यांना मुलं आहेत. सगळ्यांची लग्न 10-12 वर्ष झालेली आहेत, म्हणजे 5 वर्षापेक्षा जास्त सगळ्यांची लग्न होऊन झालेली आहेत, मुलं झालेली आहेत त्यांना. कुणाला एक आहे, कुणाला 2 आहे, कुणाचं बाळ आहे 1.5-2 वर्षाचं, सगळी 1-2 1-2 मुलं असलेली अशी ही सगळी. सुरुवातीच्या काळामध्ये खूप त्या नवरा बायकोनी काम केलेलं आहे, शिकलेली आहे ती सगळीजणं.
कष्ट केलेले आहेत आणि सोशल मीडियावरती ह्या सर्व गोष्टी दाखवताना त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली नाही की खूप पैसा मिळवत आहेत ते, इन्फ्लुएन्सरच आहेत ना ते. सोशल मीडियावरती या सर्व गोष्टी ते दाखवत आहेत सुद्धा, आणि दाखवताना त्यांच्या हे लक्षात आलं नाही की बऱ्याचशा गोष्टी खूप आधीपासून घडत असताना लोकांच्या लक्षात येत असतात. आमच्यासारख्या अनुभवी नजरांना हे दिसत असतं. एक कपल आहे ज्यांना 2 मुली आहेत, लग्न होऊन 6-1 वर्ष झालेली आहेत. दोघंही उच्च शिक्षित आणि मोठ्या कंपन्यांमध्ये कामाला. मग त्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे, बऱ्याच वेळेला असं होतं की त्यामधलं मी सांगते, नवऱ्याची नोकरी गेली, बायको त्याच वेळेला डिलिव्हरी आली, डिलिव्हरी झाली आणि त्यानंतर पुन्हा ती जॉबला जायला लागली. नंतर पुन्हा सेकंड आणि मधल्या या काळामध्ये त्यांनी प्रचंड सोशल मीडियावरती यश मिळवलं, प्रचंड प्रचंड. काही कळलं नाही आम्हाला. ज्यांनी कोविडमध्ये सांगितलं की आम्हाला खायला प्यायला मिळत नाही म्हणून आम्ही गावाकडे आलेलो आहोत, आणि गावाकडे चुलीवरती बसून स्वयंपाक केला त्यांनी, असं ते सगळं व्ह्यूजसाठी असेल. आणि त्यानंतर लगेचच जेव्हा कोरोना संपला लगेच त्यांनी मर्सिडीज घेतली. सगळे व्हिडिओ करतात लोक. म्हणजे असे 6 महिने आणि वर्षाच्या आतमध्ये एवढा प्रचंड पैसा मिळत असेल सोशल मीडियावरती तर खरं अवघड आहे बाबा. मिळत असेल का हो? आणि मिळत असेल तर खूप ग्रेट. त्यानं तर लगेच नोकरी सोडलीच एवढा पैसा मिळायला लागल्यावर. तिनं डिलिव्हरीनंतर थोडा ब्रेक घेतला, मी सांगते बरं का, ते एका विषयी सांगते. ब्रेक घेतला, मग त्यामध्ये त्यांनी सोशल मीडियावरती बरेचसे इव्हेंट केले. म्हणजे मग त्याच्यामध्ये ते डान्स वगैरे सगळे असतात की नाही, असे रियालिटी शोज केले. मला असं वाटतं की कदाचित त्यांना आता बिग बॉसमध्ये जायचं हिंदी, म्हणून कदाचित हे त्यांनी आत्ता भांडण काढलं असेल असं वाटतंय. पण काही त्यांच्या चुका सांगते मी आयुष्यातल्या, ज्या आमच्या डोळ्याला दिसत होत्या. त्यांनी आता उगाचच ते डिवोर्स डिवोर्स म्हणून म्हणतायत. त्यामध्ये ती जी स्त्री आहे ती आता कुठेतरी म्हणजे ती घर सोडून गेलेली आहे आणि नवरा मात्र आपल्या 2 मुलींना घेऊन, त्याचे आईवडील जे आहेत त्याचे आईवडील त्याच्याकडे आलेले आहेत आणि आता फॉरेन ट्रिपा करतायत ते 2 मुलींना घेऊन. कारण आजी आजोबांच्या बरोबर त्या मुली असायच्याच, कारण आई जॉब करायची. डिलिव्हरीनंतर ती आई जॉबला जशी जायला लागली, खरा पॉईंट आत्ता आला.
तोपर्यंत ते दोघं नवरा बायको प्रचंड पैसा पण मिळवत होते, खुश पण होते, दाखवत तरी होते. सारखं आपलं त्यांचं प्रेम बघून बघून कंटाळा आला होता आम्हाला, एवढं तर प्रेम दाखवत होते. पण बोलतानाची एक स्टाईल सांगते तुम्हाला. ती त्याला कायम ए मोठे ए मोठे म्हणून हाक मारायची, तो पण तिला कधीही रिस्पेक्टनी त्यानं बोलवलं नाही. ए मोठी ए मोठी असंच म्हणायचं बरं का. आणि असं वाटायचं जर का नवरा बायको प्रेमामध्ये, तुम्ही तुमच्या चार भिंतींच्या आड तुम्ही एकमेकांशी कसंही बोला, परंतु तुम्ही जेव्हा समाजामध्ये असता, चार लोकांच्या मध्ये असता, तेव्हा तुम्ही एकमेकांना चांगल्या पद्धतीने हाक मारायला पाहिजे. आणि हे ते दोघंही एकमेकांना सतत असत, त्यांच्यात भांडणही खूप व्हायची आणि ती ही भांडणंही अशीच व्हायची. बोलताना रिस्पेक्ट नाही एकमेकांच्याबद्दल, नवऱ्याला बायकोबद्दल नाही, बायकोला नवऱ्याबद्दल नाही. एवढा प्रचंड पैसा, करोडोनी जर का तुम्ही महिन्याला 30-40 लाख रुपये मिळवत असाल आणि तुमच्या घरात समाधान नसेल तर काय अर्थ आहे त्याला? काय गंमत झाली तुम्हाला सांगते. तिथं त्यांच्याकडं ती जशी कामाला जायला लागली तशी ह्याचं झालं वर्क फ्रॉम होम, कारण हा बिझनेस काहीतरी ह्यांनी चालू केले, पुन्हा हा इन्फ्लुएन्सर, पुन्हा फिटनेसचे काहीतरी व्हिडिओज टाकायचे, असे सगळ्या बऱ्याच गोष्टी हा करत होता. ह्याला प्रचंड पैसा मिळायला लागला. हा खरं तर इंजिनियर, म्हणजे मेरिटमधला इंजिनियर, पण तरीही इन्फ्लुएन्सर बनून सोशल मीडियावर प्रचंड पैसा मिळायला लागला. घर बसल्या व्हिडिओज वगैरे करून कुठेतरी प्रमोशनला जायचं, ॲडव्हर्टाइजमेंटला जायचं, खूप प्रचंड पैसा मिळायला लागला त्याला. ती परत कामाला जायला लागली, डिलिव्हरीनंतर कामाला जायला लागली. साधी गोष्ट आहे, एक लक्षात ठेवा, डिलिव्हरीच्या आधी जसं एकमेकांच्यामध्ये नवरा बायकोंना प्रेम असतं किंवा एकमेकांना जसा ते वेळ देऊ शकतात तसा वेळ मुलं झाल्यावर देऊ शकत नाहीत. नवरा बायको मुलं झाल्यावर वेळ देऊ शकत नाहीत एकमेकांना. ती स्त्री त्या बाळाचं करण्यामध्ये कंटाळून जाते. जरी घरामध्ये कितीही तुमच्याकडे नॅनी असली, केअरटेकर असले, कामाला सगळीजणं असली तरीसुद्धा नवरा बायकोंना एकमेकांना वेळ देता येत नाही, म्हणावा तसा वेळ देता येत नाही. तरीसुद्धा हे लोकं नवरा बायको आपल्या एवढी एवढीशा मुलांना आजोबा आजींच्याकडे ठेवून आपले प्रमोशन हे ते ह्यासाठी सोशल मीडियावरचे काही इव्हेंट्स वगैरे ह्याच्यासाठी इतके परदेशला वगैरे जायचं, हिंडायचं, फिरायचं, तिथले व्हिडिओज करायचे, सगळं करणार. पण शेवटी एक लक्षात घ्या, जेव्हा मूल होतं, किती जरी ठरवलं तरी स्त्रियांची सुद्धा शारीरिक जी कपॅसिटी असते, एनर्जी जी असते ती जरा कमी होते, सगळ्याच दृष्टीने कमी होते. आणि मग तिथे त्या नवऱ्याला असं वाटायला लागतं की बायको माझ्यावरती प्रेम करत नाही, बायको मला वेळ देत नाही, बायको मला वेळ देत नाही. आणि त्यात हळूहळू ती पण कामाला जायला लागली, ती कामाला जायला लागली, त्यामुळे तिची जी काही उरली सुरली एनर्जी होती, जबाबदाऱ्या होत्या, त्या तिच्या कामाच्या बाबतीतल्या तिला जास्त दिसायला लागल्या. तिला असं वाटायला लागलं की घरचं काय, घरचं सगळं, सगळे नोकर मंडळी, कारण दोन माणसं असली तरी चार नोकर असतात यांच्या घरामध्ये, दोन मुलं असली तर चार सांभाळायला असतात, त्यात आजी आजोबासारखं येत असणार, येत होतेच, म्हणजे बघतच होतो आम्ही ते, ते सुद्धा उच्च शिक्षित आजी आजोबा, परदेशामध्ये ज्यांनी <clears throat> नोकरी केली आणि रिटायर झाले असे हे आजी आजोबा, वेगळे राहणारे आणि जशी गरज पडेल तसे त्याप्रमाणे आपल्या नातवंडांना सांभाळायला येणारे किंवा नातवंडांना घेऊन जाणारे असे हे उच्च शिक्षित आजी आजोबा. तर या ठिकाणी असं झालं की जरी शेवटी कितीही सुखसोयी सगळ्या असल्या तरी शेअरिंग केअरिंग ह्या सगळ्या गोष्टी नवरा बायकोच्यातल्या कमी पडायला लागल्या. मूल झाल्यावरती पैसा मात्र अफाट अफाट. जोपर्यंत एखादी एकच नोकरी असते तोपर्यंत माणसाला काही वाटत नाही, पण त्यातल्या त्या नवऱ्यानं मिळणारा प्रचंड पैसा हा वेगवेगळ्या पद्धतीने इन्व्हेस्ट केला, निरनिराळ्या पद्धतीने त्यानं धंदे उभे केले, बिझनेसेस उभे केले. आणि शेवटी एक लक्षात घ्या, तुम्ही 4 बिझनेसेस उभे केले, एक बिझनेसमधनं जितका तुम्हाला फायदा मिळत होता, तुम्हाला असं वाटलं की नाही याचा फायदा त्याच्यात गुंतवावा, त्याचा फायदा ह्याच्यात गुंतवावा, त्याची जबाबदारी वाढली. जबाबदारी वाढली, जरी तुमच्याकडे खूप सारा पैसा असला तरी जबाबदारी वाढली. आणि सगळ्याच गोष्टीमध्ये तुम्हाला यशस्वी होणं फार आवश्यक आहे, सगळ्या धंद्यांमध्ये. समजा तुम्ही बाकीच्या 3 धंद्यांमध्ये यशस्वी आणि एक धंदा तुमचा मार खायला लागला तर तुमच्या त्या यशाचा तुम्हाला आनंदसुद्धा घेता येत नाही, कारण की तुमचं सगळं लक्ष कुठे असतं की जो धंदा पडघाईला चाललेला आहे, डबघाईला, त्याच्याकडे लक्ष असतं आणि त्यामुळे तुम्हाला जीवनात आनंद उरत नाही. तसं म्हणतात की एका वेळेला खूप सारे बिझनेसेस करावे आणि त्यामुळे जरी एखादा बिझनेस तुमचा डबघाईला आला तरी बाकीचे जे बिझनेसेस असतात त्यामुळे तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेम येत नाही. बरोबर आहे, आर्थिक संकट तुमच्यावरती ओढवत नसेल कदाचित, पण मानसिक हा खूप मोठा प्रॉब्लेम होतो की तुम्हाला असा वेळच मिळत नाही, स्पेसच मिळत नाही, तुम्हाला मनशांतीच मिळत नाही आणि ज्या काही गोष्टी तुम्हाला मिळालेल्या असतात त्याचा तुम्हाला आनंद घेता येत नाही. म्हणजे बाकीच्या धंद्यामध्ये जरी तुम्ही खूप सारा पैसा मिळवत असला तरी तुम्हाला जो काही एक धंदा ज्याच्यामध्ये तुम्हाला म्हणावं तसं यश नसतं त्याचाच तुम्हाला सारखा विचार असतो आणि त्यात तुम्ही कसं यशस्वी व्हाल यासाठी तुम्ही धडपडत राहता आणि कायम डिप्रेशनमध्ये राहता की हे असं का होतंय, असं का होतंय, असं का होतंय. म्हणजे तुम्हाला आनंद मिळत नाही, अस्वस्थ राहता, रेस्टलेस राहता. आणि तो रेस्टलेसनेस घालवण्यासाठी मग जिम करायचं, हिंडायला जायचं, फिरायला जायचं. मग हळूहळू ते जे मी एका यूट्यूबरबद्दल सांगत होते त्यांचं कसं झालं की जशी बायको कामाला जायला लागली तशी तीच त्यांच्यासोबत यायचं कमी झालं. मग तो मुलांना घेऊन, मुलंही तो घरात तोच सांभाळायचा, तो म्हणजे असायचे बाकीचे नॅनी वगैरे असायचे, पण तरी तो घरात असायचा. त्यामुळं ब्लॉग्स बनवण्याच्या ह्यानी, व्हिडिओज बनवण्याच्या दृष्टीने किंवा त्या ह्यानी आम्ही बघत होतो की तो हे त्या मुलांना सोबत झोपतोय, खेळतोय, खायला घालतोय वगैरे वगैरे. त्यांनी घरातले <clears throat> जे वर्कर्स आहेत त्यांना कधी दाखवलंच नाही, पण वर्कर्स होते, तो काय प्रश्न नाही, त्यांच्या घरात आहेत. आणि म्हणूनच ते दोन मुली, एक 1.5 वर्षाची आणि एक 5 वर्षाची, ते आरामात सांभाळू शकत होता तो. कारण की स्वतः एवढा काम, एवढे प्रचंड त्याने बिझनेसेस काढलेले. म्हणजे त्यामुळे काय झालं की त्या दोघांच्या मधला संवाद संपला, कमी झाला नाही, संपला. जशी तिची नोकरी सुरू झाली, ह्याचे निरनिराळे बिझनेसेस सुरू झाले, प्रचंड येणारी पैशाची आवक आणि त्या पैशाच्यातनं पैसा पुन्हा जनरेट कसा होईल यासाठी निरनिराळे उद्योग धंदे, फार्म हाऊसेस वगैरे या सगळ्यामुळे टेन्शन्स वाढली. आणि यामध्ये कुठेतरी घरामध्ये बायको नाही, शेअरिंग केअरिंग करण्यासाठी एकमेकांना एकमेकांसाठी वेळ नाही, प्रायव्हसी नाही आणि एनर्जीही नाही. त्यामुळे त्यांच्यातलं प्रेमही कुठंतरी मानसिक आणि शारीरिक हे कमी झालं. आणि मग हळूहळू जेव्हा तो बाहेर जायचा त्यावेळेला अर्थात हे बघा, या ठिकाणी कोणीतरी सेक्रेटरी असते, कोणीतरी म्हणजे असतंच कोणी ना कोणीतरी, एवढे सगळे बिझनेसेस सांभाळायला. समजा त्यामध्ये एखादी व्यक्ती की जिच्याशी जी शेअरिंग केअरिंग आणि सगळ्याच दृष्टीने जास्त सहवासात राहिल्यामुळे प्रेम निर्माण होतो, इमोशन्सनीसुद्धा इमोशनल अटॅचमेंट होते आणि मग हळूहळू नवरा बायकोंच्यातलं रिलेशन पूर्णच कमी होतं. आणि मग जेव्हा हे बायकोला कळतं तेव्हा ती ओरडायला लागते, मला चीट केलं, मला चीट केलं, मला चीट केलं म्हणून ती ओरडायला लागते. तिचा इगो दुखवायला लागतो. तिला असं वाटतं मी काम करते कुणासाठी, मी नोकरीवर जाते कुणासाठी, मी आमच्या संसारासाठी ना, आणि हा मात्र इथं मजा मारतोय. त्याला असं वाटतं मी एवढा प्रचंड पैसा मिळवतोय, सगळं करतोय, परंतु मला माझ्या शारीरिक आणि मानसिक मला जेव्हा गरज आहे तेव्हा माझी बायको सोबत नाही आणि बायको मला वेळ देत नाही आणि मी सगळं करतोय व्यवस्थित, मी मुलं सांभाळतोय, मी सगळं करतोय, माझ्या जबाबदाऱ्या मी सगळ्या पेलतोय, असं तो म्हणायला लागतो. आणि तो कुठंतरी आपलं जे रिलेशन आहे त्यावरती कुठंतरी पांघरूण घालतो की मी जर का ह्या गोष्टी, माझं काही तसं नाही आहे, पण मला ज्या गोष्टी बायकोकडनं मिळत नाही आहेत, शेअरिंग, केअरिंग, वेळ, गप्पा, गोष्टी, हे जे मला मिळत नाही आहे ते समजा मला सोबत कायम ह्यांचे फोटोग्राफर असतात, नेहमीच काय हे फोटोग्राफर जेंट्स असतात असं नाही आहे, लेडीज पण हल्ली फोटोग्राफर्स आहेत. तर त्यामुळे मग अर्थातच एकमेकांना वेळ मिळतो आणि मग नवरा बायकोतलं त्यामुळं प्रेम कमी होतं आणि मग कुठेतरी बायकोचा सुद्धा इगो दुखावला जातो. ती चिडते, ती म्हणते की नाही, नवऱ्यानं मला फसवलं. तो म्हणतो मी काही तिला फसवलेलं नाही, मी सगळा संसार करतोय, मी व्यवस्थित करतोय, मी तिला फसवलेलं नाही असं, कारण की मी माझ्या माझ्या बिझनेसच्या दृष्टीने मला जे आवश्यक आहे ते मी करतोय असं तो म्हणायला लागतो. आणि मग इथून पुढे हे सगळं मग ती काही वेळेला स्वतःच्या इगोपायी घर सोडून जाते. आणि अशा 3-4 फॅमिलीज आहेत बरं का आत्ता जे चालू आहे आत्ता. ती मग कारण की तीही पैशानी जबरदस्त चांगला जॉब आहे, मी कशाला हे सगळं तुझं चिटिंग सहन करू म्हणून ती सुद्धा, तो म्हणतो नाही मुलं इथंच राहू देत, कारण की मुलांच्या शाळा असतात, आजी आजोबा असतात, मुलं सांभाळत असतात ते, त्यामुळे ती मुलं सोडून कुठंतरी स्वतःला शांतता मिळावी, स्वतःला वेळ मिळावा विचार करायला, म्हणून ती तिथून बाहेर पडते. कधी भावंडांच्या घरी जाते, कधी <clears throat> म्हणजे कधी बहिणीच्या घरी जाते, कधी मैत्रिणीकडे जाते आणि ती स्वतःच्या कामामध्ये थोडा ब्रेक घेते, सुट्टी घेते. आणि मग या ठिकाणी हळूहळू तिला असं वाटतं की मला फसवलंय, मला फसवलंय आणि मला आता यातनं बाहेर पडायचं, या रिलेशनमधनं बाहेर पडायचं आहे.
हे सगळं आता सगळीकडेच दिसायला लागलेलं आहे, सगळीकडेच दिसायला लागलेलं आहे. कधी चित्र उलटं असतं, पण सगळीकडे आत्ता असणारे प्रचंड कामाचा ताण, पैशाची हाव, स्पर्धा, ह्या सगळ्यामुळे आणि एकमेकांच्याबद्दल असलेल्या प्रचंड अपेक्षा. कारण हल्ली हे यूट्यूबर्स एकमेकांचं जीवन दाखवतात आणि त्याच्यात असं दाखवतात की खूप गोडी गोडीनं सगळं चाललेलं आहे, प्रेमाने चाललेलं आहे, सगळेजण एकमेकांचं नवरा बायको एकमेकांना एवढी काय म्हणतात प्रेम करत असतात, एकमेकांना वेळ देत असतात, हिंडत असतात, फिरत असतात आणि यांचं हिंडणं फिरणं बघून दुसऱ्यांच्यात भांडणं लागतं. तर हे अशा सगळ्या गोष्टी अशा खूप जणांच्या बाबतीमध्ये मी बघायला लागलेले आणि मला असं वाटलं की हे आपण बोललं पाहिजे. आपल्या आसपासही कदाचित या गोष्टी दिसत असतील, दिसतात. म्हणजे ह्या गोष्टी अजूनही सिरियल्समध्ये एवढ्या दिसत नाही आहेत टीव्हीवरच्या सिरियलमध्ये, पण प्रचंड येणारा पैशाचा फ्लो, निरनिराळे उद्योगधंदे करायचे, त्यामध्ये येणारी सगळी टेन्शन्स, यामुळे मिळालेल्या पैशाचा आनंद नाही. फक्त ते पर्यटन करायचं ते व्हिडिओ करण्यासाठी, म्हणजे व्ह्यूज मिळण्यासाठी, म्हणजे तोही एक बिझनेसच, बिझनेस म्हणूनच हिंडायचं, बिझनेस म्हणूनच फिरायचं, असं हे सगळं आजकाल सगळीकडेच चालू आहे. तर मला असं वाटलं की हे आपण बोललं पाहिजे. मला अगदी अजून आठवतंय बरं का, यांची माझ्या घरात माझी सुट्टी असायची रविवारी क्लिनिक त्यामुळं, आणि ह्यांची सुट्टी असायची, यांचा बिझनेस कारखाना, त्यामुळे यांची सुट्टी असायची सोमवारी. आमच्या आयुष्यामध्ये कधी आठवड्यातला वीकडेज डे असतात किंवा ते ठीक असायचे, पण विकेंडला <laughs> मात्र अतिशय त्रास व्हायचा. मग अर्थातच पुरुष कसा मित्रांच्या बरोबर रमतो, बाईला काय करावं प्रश्न पडतो. बाईला सुट्टीच्या दिवशी तिला मात्र असं वाटतं की नाही, नवऱ्याने आपल्याला वेळ द्यावा, नवऱ्याबरोबर कुठंतरी जावं. ते वयही तसंच असतं ना, नवऱ्याबरोबर कुठंतरी जावं वाटण्याचं असतं. पुरुषाचं अजिबात तसं नसतं. पुरुष मित्रांच्याबरोबर हिंडत असतो, त्याला काही त्याचा प्रॉब्लेम नसतो. त्याच्या खिजगणतीत सुद्धा नसतं की आपण बायकोबरोबर बायकोला वेळ दिला पाहिजे, बायकोच्या सहवासात राहिलं पाहिजे, त्याच्या ते लक्षातसुद्धा नसतं. तर आत्ता हेच सगळीकडं चालू आहे. एकमेकांच्यासाठी देणारा वेळ कमी पडतोय, मिळणारा पैसा प्रचंड जरी असला तरीसुद्धा तो त्यांना कमीच पडतोय. कारण की कसं आहे की <laughs> पूर्वीचा मिळणारा पैसा थोडा होत असला तरी समाधान येत होतं त्याच्याबरोबर. आत्ताचा जो पैसा येतोय त्याच्यासोबत समाधान नाही आहे, तर स्पर्धा असल्यामुळे आणिक आणिक पैसा कसा मिळेल हेच लोकं बघतात. माझं एक घर आहे तर दोन कसं होईल, तीन कसं होईल, चार कसं होईल.
असंच सगळं चाललेलं आहे. तर त्यामुळे आत्ताच्या ह्या तरुणाईमध्ये हे जे आत्ता प्रकार दिसत आहेत, अस्वस्थता, रेस्टलेसनेस किंवा भांडणं नवरा बायकोंच्यामध्ये, आणि ती एवढी विकोपाला, एवढी विकोपाला की काही विचारूच नका. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं ते आपल्याकडे मिस वर्ल्डचं भांडण आपण बघायला लागलेलो आहोत. ती तिच्या पद्धतीने आयुष्य जगतीये, इकडे हे इकडचे आपल्या आपल्या पद्धतीने आयुष्य जगतायत, आणि हे सगळं सोशल मीडियावर आपण बघतोय. तर असं हल्ली सगळीकडेच चाललेलं आहे. याला कारण असलेली प्रचंड स्पर्धा आणि त्या स्पर्धेमध्ये जीव घेणं यांचं सगळ्यांचं पळणं चाललेलं आहे, समाधान म्हणून कुठे नाही. तर हा विचार करण्यासारखा विषय आहे. कदाचित हे यूट्यूबवर आणि यूट्यूबवरची ही जी भांडणं आहेत ही त्यांनी अगदी डिवोर्स झाला वगैरे दाखवत आहेत, पण तसं काही नसतं. <laughs> डिवोर्स एवढे इझिली होत नाहीत. कसं आहे की इतक्या वर्षानंतर त्यांना मुलं बाळं झालेली असतात, त्यामुळे कोर्ट इतक्या सहजपणे डिवोर्स करत नाही. आणि ह्यांचे हे असे असतात की ह्याच्यामध्ये व्हायलन्स नाही, काय नाही, यांचं फक्त एकमेकांना स्पेस न दिल्यामुळे इगो दुखावले गेले आणि इगो दुखावल्या गेल्यापायी तू मला फसवलं, तू मला फसवलं असं, किंवा तू मला हे म्हटलं, मी तुला हे म्हटलं, अशा पद्धतीची ही विकोपाला गेलेली भांडणं आहेत सगळ्या ठिकाणीच. तर आता मी त्या यूट्यूबरची काही नावं सांगू शकत नाही, पण हा व्हिडिओ तुम्हाला आला की त्याच्या पाठोपाठ अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओ तुम्हाला येतील, कारण की त्याला म्हणतात यूट्यूबचं अल्गोरिदम. तुम्हाला ज्या पद्धतीचा तुम्ही व्हिडिओ बघता तशा पद्धतीचे व्हिडिओज तुम्हाला येतात. खूप सारे व्हिडिओज तुम्हाला असे येतील की ज्या तरुण तरुणींमध्ये, म्हणजे तरुण नवरा बायको, प्रौढ म्हणायला पाहिजे आता, हे प्रौढत्वाला आलेले नवरा बायको आहेत खरं तर. 40 ते 45 ही सगळी यांची वय आहेत, सगळ्यांची वय हीच आहेत बरोबर, 40 ते 45, 40 नंतर 45च्या आतलेच आहेत ती सगळीजणं. आणि त्यांच्यात आत्ता ही अशी भांडणं चालू आहेत. त्यांच्या मुलांचे हाल बघवत नाही आहेत, मुलांना काही कळत नाही आहे काय करावं. आईला चांगलं म्हणावं तर बापाला वाईट वाटतंय, बापाला चांगलं म्हणावं तर आईला वाईट वाटतंय. त्या मुलांचे हाल बघवत नाहीत. मुलं पण जगायला शिकतात, जगतात, नाही असं नाही आहे, पण तरी त्यांचे जे केविलवाणे चेहरे आहेत ना, जे यूट्यूबवरती मी बघायला लागलेली आहे, ते मलाच असं वाटतं की काय हे आईवडील महिन्याला 40-50 लाख रुपये मिळवणारे आईवडील, त्या मुलांच्या चेहऱ्यावरचं त्यांना दुःख दिसत नाही आहे. मुलं रडत बसलेली नाही आहेत, ती खेळतायत, हसतायत, पण ती कोमेजली आहेत, कोमेजली आहेत. मनात त्यांनाही कळत नाही आहे की काय बोलावं, काय बोलू नये. जे आईवडील एकत्र होते ते आता एकत्र नाही आहेत. गप्पा मुलांना कळत असतात तशा.
तर हे यूट्यूबवरची जी भांडणं आहेत ती आजूबाजूला पण सगळीकडे दिसत आहेत आता, म्हणून मला असं वाटलं की बोलूया आपण या गोष्टीवरती. चाळीशीतले नवरा बायको आणि त्यांचे घटस्फोटासाठी त्यांची चाललेली धडपड, अशी हे काहीतरी हा विषय आहे हा. त्यांना सगळ्यांना घटस्फोट हवेत, मुलं आहेत ह्याची त्यांना जाणीवच नाही. काही ठिकाणी प्रचंड पैसा आहे तरीसुद्धा प्रॉब्लेम आहेत, का तर तुम्ही एकमेकाला वेळ देत नाही म्हणून. आणि पैसा आला की त्याच्यासोबत इतर सगळ्या गोष्टी आल्याच, सुखसोयी आल्याच. मग ह्यानं तिच्यावर संशय खायचा, तिनं याच्यावर संशय खायचा. एक कपल एक आहे, त्याच्यामध्ये तो तिला म्हणतो की तू त्या मित्राबरोबर सोबत असतेच नेहमी, तर ती म्हणते अहो तो माझ्यावर काम करतो, मग त्यामुळे सगळ्या गोष्टी त्याच्यासोबत होतात, बाहेर जाणं येणं, जेवण खाण, शेअरिंग केअरिंग. आणि खरं बघायचं तर नवऱ्यापेक्षा आता तो तिला आधार पण खूप जास्त देतोय. त्यामुळे ती म्हणते की मी त्याला वेडवाकडं बोलू शकत नाही, तो माझ्याकडे काम, मग तो आम्ही दोघं एकत्र काम करतो, तुम्हाला अगदीच असं वाटत असेल तर मग मी वेगळं राहते. <laughs> ती सरळ सरळ म्हणतेय मी वेगळं राहते पाहिजे तर, पण मला माझ्या कामातली प्रगती जी आहे ती त्याच्यासोबत आहे, आम्ही एका प्रोजेक्टवर काम करतोय, त्यामुळे मी नाही सोडू शकत, मी त्याच्याशी बोलणं सोडू शकत नाही. आणि हे एक त्यांचं डिवोर्सचं नाटक चालू झालेलं आहे तिथंसुद्धा. तर कुठे नवरे घर सोडून गेलेले आहेत, कुठं बायका घर सोडून गेलेले आहेत. ज्यांच्या घरामध्ये जिथं आजी आजोबा आहेत त्या ठिकाणी ती मुलं आहेत. सगळीकडे आत्ता हे चाललेलं आहे. हसावं का रडावं हे काही कळेना झालं आहे. मग कुठेतरी त्या मिस वर्ल्डकडचं बघायचं म्हणायचं अजून हीच, आणि म्हणे ह्याला ग्रे डिवोर्स म्हणायचं म्हणे, हे एक नवीन शब्द, नॉर्मल डिवोर्स नाही म्हणे, हा ग्रे डिवोर्स म्हणे याला म्हणायचं, म्हणजे हा होत नाही म्हणे म्हणतात असं, खरं खोटं मला पण काय माहीत नाही, पण ही कारण ती मुलं असतात ना, त्यामुळे ते सगळं. काही ठिकाणी प्रचंड पैसा आहे, महिन्याला 40-50 लाख मिळवत आहेत, तरीसुद्धा ही असमाधान आहे आणि एकमेकांच्या इगोपायी होणारे डिवोर्स आहेत किंवा डिवोर्ससारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि काही ठिकाणी खूप सारे बिझनेसेस काढायच्या हव्यासामुळं कर्ज आहे आणि कोविडनंतर कर्जबाजारी पण आहे आणि त्यामुळे डिवोर्ससारखी परिस्थिती आहे. म्हणजे शेवटी पैसा हा सगळ्या ठिकाणी नात्यांपेक्षा मोठा झालेला आहे, हे मात्र नक्की खरं आहे. आणि ह्या पैशानं नाती संपवलेली आहेत, मानसिक शांतता संपवलेली आहे, स्वास्थ्य संपवलेलं आहे, कौटुंबिक स्वास्थ्य संपवलेलं आहे. आमची पिढी खूप काय म्हणतात त्याला, सुखी आणि गोल्डन पिरियडवाली म्हणायला पाहिजे. पुढच्या पिढीकडे आत्ता प्रचंड पैसा आहे, सर्व आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी बघायला लागलं की असं वाटतं बाप रे. तुम्हालाही असंच वाटत असेल ना?